मी फार स्वतःला भाग्यवान समजतो, स्वतःला फार म्हणजे मी काहीतरी पुण्य केलं असेल, मला तुमच्यासारखे सगळे मतदार सुजाण नागरिक मतदान मिळाले.
तुझ्या वार भावार कणा मराठीचा तू कैवारी जी.
सगळ्यात मोठी जर ताकद कुणाची मिळाली असेल तर माझ्या या तरुण सहकारी जे माझ्याबरोबर काम करतायत या सगळ्यांची मला प्रामाणिकपणे साथ मिळाली.
तू शिवबाचा मावळा जी.
हे सर्व काही जे माझ्या आयुष्यामध्ये जे काही आज आमदारकीचं पद 3 वेळा मी सातत्यानं आज त्या पदावर काम करतोय, हे फक्त आणि फक्त याच्यामध्ये तुमच्या सगळ्यांचा वाटा आहे.
संकटांना देऊ मात,
सगळ्या महामानवांच्या चरणी प्रार्थना करेल, माझं प्रत्येक पाऊल, माझा प्रत्येक दिवस हा माझ्या भोसरी मतदारसंघातल्या प्रत्येक नागरिकांच्यासाठी सत्कर्मी म्हणून लागू दे, एवढंच माझी इच्छा राहील.
माणसाला माणूस की दे रे देवा माझ्या, जात पात भिरकावून दे.
प्रत्येक गावागावात, प्रत्येक उपनगरामध्ये, भोसरी मतदारसंघातल्या प्रत्येक उपनगरामध्ये मला साथ देणारे जीवाभावाचे सर्व सहकारी मिळाले, म्हणून मी आज या 50 वर्षाच्या माझ्या जीवनकालामध्ये मी आज या पदावर काम करतोय. आपल्या सगळ्यांच्या चरणी विनम्र अभिवादन करतो. असाच सदैव आशीर्वाद आपल्या सगळ्यांचा माझ्या पाठीशी राहावा ही विनंती करतो.